नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो ऑर्गन्झा कपडा आहे हा साडीचा कपडा आहे आणि साडी रनिंग पीस आहे. तर हा बघा, या पद्धतीने याला व्ही नेक शिवायचा आहे. तर व्ही गळा कशा पद्धतीने शिवायचा, डायरेक्ट असे पातळ कपडे असल्यावर पलटी मारायची नाही. तर हा जो कपडा आहे याच्यापासून कॅनव्हास पेपरचा वापर करून आपल्याला कसा जोडायचा, आकार कसा द्यायचा, कपडा कसा जोडायचा ते सविस्तर इथे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. आणि इथे व्ही गळा करून अजून एक डिझाईनही बनवायची आहे, बो डिझाईन. बोच्या साईडला छोटेसे नॉड खाली आलेले लटकलेले असं इथे लुक द्यायचा आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा. तर त्याच्यासाठी बघा मी काय करून घेतलेलं आहे, ही पट्टी जी आहे, सॉरी हे जे अस्तर आणि पीस आहे एकमेकांवरती ठेवून घेतलेलं आहे. आता इथे 3च्या पॉईंटची मी टिप टाकून घेणार आहे. तर बघा इथे मी 3च्या पॉईंटची टिप टाकत आहे. या पद्धतीने मी 3च्या पॉईंटची टिप टाकली. त्यानंतर कपडा पलटी केला आणि इथे मी पट्टी टाकून घेतलेली आहे. अशी इथे पट्टी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर हा जो एक्स्ट्रा कपडा होता तो इथे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि याच्यावरती एक दाबटीप टाकून घ्यायची आहे बघा. आणि इथे या पद्धतीने कपडा असा एकमेकांवरती अस्तर आणि पीस ठेवून घेतलेलं आणि त्यानंतर चारही बाजू इथे मी जोडून घेतलेले आहेत. म्हणजे इथे कुठेही मी गळ्याचा आकार दिलेला नाहीये, गळा डायरेक्ट मला पलटी करायचा नाहीये. जर तुमच्याकडे जाड कापड असेल तर तुम्ही पलटी करू शकता. हा खूप पातळ कापड आहे. पलटी केल्यानंतर आतलं जे एक्स्ट्राचं जे आपण शिलाईचं कापड घेतो तर ते बाहेरून दिसतं आणि लुक एकदम खराब होऊन जातो. साडी खूप आपली हे म्हणजे चांगली असते आणि त्याच्यावरचा ब्लाऊज हा चांगला येण्यासाठी प्रयत्नही खूप चांगले करणं गरजेचं आहे. फक्त आपण शिवायचा तो आकार शिवून घेतला असं नाही करायचं. इथे बघा मी साईडचं सगळं एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे. अगोदर ब्लाऊज पीस असतं एकदम व्यवस्थित जोडून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बघा आता मागून पुढून अशा पद्धतीचा पाठीचा भाग तयार झालेला आहे. आता याला आपल्याला व्ही नेक द्यायचा आहे. तर व्ही नेक कसा द्यायचा ते तुम्हाला समजावून सांगते. बघा त्यासाठी लागणार आहे आपल्याला कॅनव्हास पेपर. तर मी हा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर आपला गळा आहे बघा 2.25 इंचाचा गळा आहे, पण गळा रुंदी खालच्या साईडनं आपल्याला वाढवायची आहे. तर गळा रुंदी प्लस 2 इंच म्हणजे इथे आपल्याला 8 इंच मी घेतलेला आहे. गळा आहे 11 इंचाचा प्लस 1 इंच एक्स्ट्रा घेतला आहे म्हणजे 12 इंचाचं. 8 बाय 11चा मी इथे कॅनव्हास पेपर काढून घेतलेला आहे. या पद्धतीने बघा.
आता हा जो कॅनव्हास पेपर आहे तो अर्धा करायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथे बघा 2.25ची एक मार्किंग करायची आहे आपल्याला. गळा अगोदर चेक करून घ्यायचा किती इंचाचा आहे. इथे आहे 2.25 इंच, इथे 11 इंचाचं मार्किंग करून घेऊयात. आणि जिथे खालून 11 इंच आहे तिथे खालून 4 इंचाची मार्किंग करायची, तिथे 3 इंच रुंदी घ्यायची आहे आपल्याला. फक्त बघा आपण गोल गळ्याला खालच्या साईडला रुंदी वाढवतो. इथे असा जो व्ही नेक आहे किंवा पानगळा टाईप आहे याला इथे बघा कुठे मध्येच मी खालून 4 इंच वरती वर घेतलेला आहे आणि इथे आकार वाढवून घेतलेला आहे. डायरेक्ट व्ही नेक वरपासून घेतला तर तो व्यवस्थित बसत नाही. अशा पद्धतीचा व्ही नेक खूप सुंदर दिसतो. तुम्ही जर या पद्धतीचा व्ही नेक कधी स्टिच करून पाहिला नसेल तर तोही तुम्ही स्टिच करून बघा, खूप सुंदर असा लुक या व्ही नेकला येतो. तर बघा हा जो व्ही नेक आहे तो मी बनवून घेतलेला आहे. आता साईडला 1 इंच अंदाजे मी एक्स्ट्रा ठेवलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मोजून घेऊनही ठेवू शकता. तर बघा इथे मी 1 इंचाचं एक्स्ट्राचं फॅब्रिक म्हणजे कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे आणि हा जो पेपर आहे तो कट करून घेतलेला आहे. आता हा जो कपडा आहे याच्यावरती चेक करून घ्यायचं पुरत आहे का, तर पुरत आहे. आता हा जो 2 तुकडे आहेत ब्लाऊज पीस कटिंग करून उरलेले त्या दोन्ही एकमेकांना मी जोडून घेणार आहे. बघा इथे या पद्धतीने मी दोन्ही एकमेकांना जोडले. त्यानंतर एक दाबटीप टाकून घेऊयात. पहा या पद्धतीने मी इथे दाबटीप टाकलेली. त्यानंतर जो कॅनव्हास पेपर आहे तो याच्यावरती ठेवून बघूयात. तर बघा या पद्धतीने ठेवला, एकदम व्यवस्थित जोडले गेलेला आहे. म्हणजे साईडनेही फॅब्रिक शिल्लक आहे, वरून खालून सगळीकडून शिल्लक आहे. तर बघा वरची साईड जोडून घेतली, साईडने अर्धा अर्धा इंच शिल्लक ठेवलं, बाकीचं फॅब्रिक कट केलेलं आहे. तर बघा हे जे अर्धा इंच एक्स्ट्रा फॅब्रिक होतं ते या पद्धतीने मी फोल्ड करून घेत घेत साईडला टीप टाकून घेत आहे. म्हणजे आपल्याला हात शिलाई करण्यासाठी इथे कपडा पॅक असा कपडा मिळणार आहे आणि कॅनव्हास पेपरने जे आपलं काम आहे ते एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट होणार आहे. बघा या पद्धतीने मी इथे टीप टाकून घेतलेली आहे. आता हा जो आपला कॅनव्हास पेपर रेडी तयार झालेला आहे. तर इथे बघा जो ब्लाऊज पीस आहे तो मी अर्धा केलेला आहे आणि हा सेंटर काढून घेतलेला आहे चॉकच्या मदतीने. बघा इथे सेंटर या पद्धतीने काढलेला आहे. आता याचंही सेंटर काढायचं आहे आपल्याला. बघा असं इथे सेंटर काढलेलं आहे. आता पाठीचं सेंटर आणि कॅनव्हास पेपरचं सेंटर एकमेकांना मॅच करून घ्यायचं आहे. बघा एकमेकांना मॅच केल्यानंतर तुम्ही इथे टीप टाकू शकता किंवा एखाद दुसरी टाचणी असेल तर टाचणीही लावून घेऊ शकता. आता इथे बघा खालच्याही साईडला मी लावलेला आहे, म्हणजे कपडा आपला हलणार नाही. इथे बघा स्टार्टिंगला लॉक करून घ्यायचं आणि जो आपला व्ही नेकचा आपण आकार दिलेला आहे त्या आकारावरती इथे टीप टाकून घ्या. बघा इथे या पद्धतीने मी टीप टाकून घेतलेली आहे.
त्यानंतर हे एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आतलं आहे पाव इंच शिल्लक ठेवायचं आणि बाकीचं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा पाव इंच शिल्लक ठेवून बाकीचं फॅब्रिक मी कट केलेलं आहे. कट केल्यानंतर आपल्याला याला कट मारायचे आहेत. बघा कट कसे मारायचे मी नेहमी सांगते, याच पद्धतीने आपल्याला कट मारायचे आहेत. कट मारल्यानंतर ही जी पट्टी आहे आतल्या साईडला फोल्ड करायची आणि फक्त पट्टीवरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. बघा मी आतल्या साईडला पट्टी फोल्ड करून फक्त आतल्या साईडला इथे मी दाबटीप टाकून घेत आहे. अजिबात बाहेरच्या कापडावरती टीप आली नाही पाहिजे. पहा इथे मी टीप टाकून घेतलेली आहे, पूर्णपणे व्यवस्थित टीप टाकून घेतलेली आहे. आणि हा जो कॅनव्हास पेपर होता, पट्टी कपडा लावलेला आपल्याला ही जी पट्टी तयार झालेली आहे ती आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे आणि आतमध्ये उलटं करून एका कडेला मोठी टीप करून घ्यायची आहे आणि ती टीप टाकून घ्यायची, जेणे की आपल्याला हात शिलाई केल्यानंतर ही टीप उसवायला सोपं पडेल. इथे कुठूनही वरती टीप दिसणार नाहीये, फक्त थोडा वेळ हात शिलाई करेपर्यंत इथे दिसणार आहे, नंतर दिसणार नाही. तर बघा स्टिच केल्यानंतर आपला व्ही जो नेक आहे तो खूप सुंदर दिसणार आहे. याला तुम्ही यू नेकही म्हणू शकता, यू गळा, व्ही गळा, कसाही तुम्ही म्हटला तरी खूप सुंदर असा हा शेप आहे. कस्टमरच्या चॉईसनुसार हा गळा शिवलेला आहे. बघा आकार पाहू शकता, खूप सुंदर असा आकार आलेला आहे. आता त्यानंतर आपण इथे टक्स देऊन घेऊयात. पाठीचे टक्स इथे देणार आहोत. पाठीचे टक्स मी इथे खुणा करून घेतलेले आहेत. दोन्ही साईडचं मार्किंग एकदम व्यवस्थित करून घ्यायचं. त्यानंतर पाठीचे टक्स तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघा इथे मी पाठीचे टक्स तयार करून घेत आहे. दोन्ही साईडचे लगेचच पाठीचे टक्स देणार आहे मी इथे. दुसऱ्याही साईडचा टक्स लगेच तयार करून घेतलेला. त्यानंतर बघा इथे पाठीचा भाग तुम्हाला असा आवडत असेल तरीही आपला रेडी झालेला आहे, पण कस्टमरची चॉईस होती की इथे मला बो हवा आहे, तर बोसाठी बघा मी फॅब्रिक काढून घेणार आहे. बो विथ खाली जे बोच्या खाली जे नॉड असतात ते नॉडही त्यांना कस्टमरला हवे आहेत, तर त्यांना मी ते नॉडही बनवून देणार आहे. बघा इथे अंदाजे एक पट्टी टाईप असा एक कपडा काढून घेणार आहे. प्रत्येक वेळेस आपण हातात टेप घेऊन मोजत बसलो तर आपला वेळ खूप जातो. थोडासा लहान किंवा थोडा मोठा जरी कपडा असेल तरी चालेल. अशा पद्धतीने एक आयताकार मी कपडा काढून घेतलेला आहे. बघा हा कपडा या पद्धतीने फोल्ड केला, आतल्या साईडला जास्त गेलेला आहे, वरचाही या पद्धतीने फोल्ड करून घेतलेला. साईडने दोन्ही साईडने टिपा टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि त्यानंतर कपडा पलटी करायचा आहे. तर पलटी कसा करायचा बघून घ्या. जो मधला कपडा ओपन होता तो बाहेर उलटा करून घ्यायचा आहे, म्हणजे इथे कपडा आपला पलटी झालेला आहे आणि जी आपण टीप टाकली होती तीही आतल्या साईडला गेलेली आहे. बघा इथे मी टीप टाकून घेतली आणि पलटी मारून घेतली. त्यानंतर इथे आपल्याला सेंटर काढायचा आहे. बघा इथे मी सेंटर काढलेला आहे. जिथे सेंटर काढलेला आहे तो भाग या पद्धतीने असा छोट्या छोट्या प्लेट टाकून घ्यायचा आहे आणि इथे एक टीप टाकून घ्यायची. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी एक टीप टाकून लॉक करून घेतलेला आहे, म्हणजे ती टीप लवकर निघल्या जाणार नाहीये. तर बघा इथे बो तयार झाला आहे. बो बनवणे एवढंच सोपं आहे. त्यानंतर आता खालचे नॉड जे बनवायचे आहेत ते आपण बनवून घेणार आहोत. खूप मोठे नको होते, छोटेच हवे होते, तर त्यासाठी या पद्धतीने चार पदरी कपडा घेतलेला आहे. वरतून सरळ आणि खालच्या साईडला थोडासा तिरकस आणि या पद्धतीने कट मारायचा. बघा अशा पद्धतीचे दोन तुकडे आपल्याला इथे मिळालेले आहेत. तर वरपासून आपल्याला एक टीप टाकून घ्यायची आहे. बघा इथे मी एका साईडने, ज्या साईडने ओपन भाग आहे त्या साईडने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. 2च्या किंवा 3च्या पॉईंटच्या अंतराने इथे मी टीप टाकून घेत आहे. दुसऱ्याही बाजूला सेम त्याच पद्धतीने स्टार्टला आणि एंडला कधीही लॉक करून घ्यायचं असतं, म्हणजे आपली शिलाई पुन्हा पुन्हा खराब होत नाही. आता इथे बघा मारुतुलच्या मदतीने मी हा कपडा जो आहे तो उलटा करून घेत आहे आणि याच पद्धतीने दोन्ही भाग मला उलटे करून घ्यायचे आहेत. बघा इथे हा भाग उलटा करून घ्यायचा आणि मार्तूल वापस आतमध्ये घालून याचे जे कोपरे आहेत ते व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. बघा इथे दोन्हीचंही मी सेम त्याच पद्धतीने करून घेणार आहे. त्यानंतर इथे कपडा जो आहे थोडासा फुगल्यासारखा किंवा फ्लफी झाल्यासारखा वाटतो, त्यामुळे जिथे आपण पहिली टीप टाकली होती तिथे आपल्याला दाब टीप टाकून घ्यायची आहे. बघा दाब टीप टाकल्यानंतर हा कपडा चोपल्यासारखा वाटतो आणि व्यवस्थित लुक येतो. तर आता हे जे दोन तुकडे आहेत ते एकमेकांवरती तिरकस ठेवायचे आहेत. बघा या पद्धतीने मी तिरकस ठेवलेले आहेत. याच्यावरती आपण एक टीप टाकून घेऊया, म्हणजे दोन्ही तुकडे एकमेकांना जोडल्या जातील. याचा लुक असा द्यायचा आहे की बोला गाठ बांधून बो बांधलेला आहे असं दाखवलेलं आहे. इथे आहे सेंटर. बघा इथे सेंटरवरती व्यवस्थित दिसत आहे का ते चेक करून घेतलेलं. आता इथे कपडा बघा हा जो नॉड आहे ते कसे ठेवलेले आहेत, मी उलटे ठेवलेले आहेत. याच्यावरती एक टीप टाकली, नॉड खालच्या साईडला पलटी केली आणि इथे एक टीप टाकून घ्यायची आहे. म्हणजे याला आपल्याला सुई दोऱ्यानं शिवत बसण्याची गरज नाहीये, डायरेक्ट टीप टाकून जोडून घेतलेला आहे. आणि एक्स्ट्राचं जे दोरे वगैरे निघलेलं फॅब्रिक आहे तेही आतल्या साईडला कव्हर झालेलं आहे. आता राहिला भाग फक्त बोचा, तर बो आपण सुई दोऱ्याच्या मदतीने शिवून घेणार आहोत. आणि याला एखादं शो बटन टाकलं छोटं किंवा मोठं जर आवडत असेल तरीही खूप सुंदर लुक देणार आहे शो बटन टाकल्यानंतर. तर बघा या पद्धतीचा आपला जो गळा आहे पार्टीवेअर पॅटर्न हा तयार झालेला आहे. ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे, एकाच कलरपासून बो डिझाईन खूप सुंदर बनलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.